नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता मी आईंचा उपवास आहे आज पशुपतीचा. मी मंदिरातनं आली, मग आई तर रेडी होत्या, ताट वगैरे रेडी केला, मग आई गेल्या मंदिरात. आणि त्यानंतर Rewa मॅडमांचं इकडे खेळणं चालू होतं, थोडीशी मस्ती चालू होती त्यांची. आणि आज ईशु पण थोडीशी लवकर उठली, तिची स्कूल होती पण कारण असं होतं, तिला बरं नव्हतं, तिला ताप पण खूप होता म्हणून ती घरीच होती. मग तिला उठवलं, म्हणजे तीच उठली होती झोपेतनं, मग तिने ब्रश वगैरे केला आणि लगेच दूध बिस्किट वगैरे घेतलं आणि मग अजून परत तिने आराम केला थोडासा. आणि दीदी उठली, दीदी काही खाते म्हटल्यावर Rewa मॅडमांचं रिॲक्शन, Rewa तिच्याजवळ एकदम शांत अशी बसली होती. ईशु बिस्किट खात, ती पण बिस्किट खात होती ईशूजवळ. त्यानंतर आई आणि Rewaने ज्या काल बनवलेल्या होत्या ना उपवासाच्या चकल्या, त्या आई उन्हात टाकत होत्या. तर इकडे Rewaला बसवलेलं होतं, कारण माझा अंजलीचं आवरायचं चालू होतं आणि ती थोडीशी त्रास पण देत होती, म्हणून आई तिला मागे घेऊन आले. आणि मागे बघा आई एकदम शांत बसली आणि आई तिला बाहेर वगैरे घेऊन जाताना म्हणून तू खूप शांत राहते ती आईजवळ. आणि परत इकडे दोघं बहिणींची मस्ती पण चालू आहे आत्ता. तर काही काही करतच राहतात दोघंजण आत्ता बघा. तर ती उभी पण राहते, तिचा जीव पण घाबरतो, चालूच होते Rewaचा आणि ईशु तिला सांभाळते. त्यानंतर सकाळची पूजा वगैरे केली आणि थोडंसं म्हणजे आज लवकर पूजा करून घेतली. आणि आत्ता वाजले 8:30, तोपर्यंत Rewaचं पण थोडंसं फिरून वगैरे झालं होतं. ईशु पण फ्रेश झाली होती थोडीशी, कारण तिला परत आता औषध दिलं होतं म्हणून तिचा ताप आहे तो कमी झालेला होता. आणि त्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग घेतला, कारण असं होतं की आज दिवसभर माझ्या साडींना फॉल वगैरे लावायची चालू होती, आज अजिबात वेळ भेटला नाही म्हणून मी डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग घेते. तर आज स्वयंपाक बनवायचं होतं बासुंदी पुरी, तर त्यासाठी इकडे दूध ठेवलं होतं मी बासुंदीसाठी. आणि मग हॉलमध्ये आले तर काय Rewa madam झोपलेली होती, ईशु मॅडमांचा TV बघायचं चालू होतं. आणि लगेच काय 10-15 मिनटं फक्त झोप घेतली Rewaने आणि लगेच उठली. आणि म्हणजे इकडे खूप मस्तीच्या मूडमध्ये होती ती, कारण असं होतं की आम्ही पण बसलेलो होतो, परत मी ब्लॉग पण शूट करत होती आणि ईशु दीदी पण होती म्हणून. आणि आई आत्ता गेल्या संध्याकाळची पशुपतीची संध्याकाळची पूजा असते ना, त्यासाठी गेलेल्या आहेत आई मंदिरात. आणि Rewaचा मूड पण खूप छान होता, एकदम मस्ती चालू होती तिची. जयू तिला गाणं बोलत होती आणि ती एकदम मस्त मस्त अशी स्माईल करत होती. त्यानंतर तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली आणि मग बाकीचा स्वयंपाक करायला घेतला. आणि आज आहे तर बासुंदी पुरी, फ्लावरची भाजी आणि मिरचीची भाजी करायला घेतली. तर म्हणजे तिखट तिखट काही पाहिजे असं बासुंदीसोबत म्हणून फ्लावरची भाजी आणि मिरचीची भाजी दोघं करतोय. आणि आता इकडे पुऱ्या लाटत होती जयू, तर मी तिला गोळे करून देत होती ना, तर Rewaला पण शिकायचं होतं आत्तापासून. तर तिचं पण होतं की माझ्या हातात दे मम्मा असं, तर मी पण तिच्या हातात देऊन मी परत असं करत होती. तिला पण खूप छान वाटत होतं आणि एकदम मस्ती अशी वाटत होती तिला. म्हणून मी थोडंसं तिच्यासोबत मस्ती चालू होती करायची. त्यानंतर ईशु मॅडम आल्या. ईशु मॅडमांना पण करायचं होतं, ते आपल्याला कंटाळा येतो आणि त्यांना करायची हौस असते. तर हे बघा कशी करते Rewa. आणि थोड्या वेळात हातात घेईल, थोडंसं इकडच्या हातात तिकडच्या हातात करते आणि लगेच तोंडात टाकायला घेईल ती. <laughs> म्हणजे तिला असं वाटलं खायचीच वस्तू आहे ती असं. त्यानंतर पुऱ्या वगैरे लाटून झाल्या तर इकडे मी फ्राय करते आणि मग पुऱ्या फ्राय करून झाल्या तर बाकीच्या भाज्या वगैरे पण झाल्या होत्या. म्हणजे जशी तुम्हाला बोलली मी फ्लावरची भाजी आणि मिरचीची भाजी पण रेडी झालेली होती, कारण आईंचा उपवास होता, माझा उपवास होता, यांचा पण उपवास होता, म्हणून आज स्वयंपाक थोडासा लवकर केला. आणि Rewa madam थोडीशी त्रास देत होती ना, तर इकडे ईशु दीची ड्युटी होती तिला सांभाळायची, तर इकडे ईशु तिला सांभाळते. आणि आई येतात तोपर्यंत ती मस्त बाहेर पण घेऊन गेली. आणि Rewaला तर बाहेर जायला आवडतंच, बाहेर फिरायला पण जास्त आवडतं, म्हणून दीदीसोबत एकदम लगेच गेली ती, अजिबात रडली वगैरे नाही. नाही तर घरात घेतलं ना दीदीने, म्हणजे लांबून खेळायला आवडतं तिला ईशूसोबत, पण तिने जर घेतलं की लगेच रडत चालू होऊन जातं Rewaचं. आणि ईशु तिला मस्त बाहेर घेऊन गेली आणि थोडंसं वातावरण पण छान होतं बाहेरचं. त्यानंतर इकडे पुड्या वगैरे फ्राय करून झाल्या. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.